नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे तुमच्या संघाचे स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो एक ब्लॉग माझे चालू आहे सध्या. मी सिक्वेन्सली टाकतो, पण आता गावी आलो गणपतीसाठी सगळी फॅमिली, तर वेळ मिळत नाही, कारण का ब्लॉग अपलोड करून टाकायचे म्हणजे फेसबुक यूट्यूबवरती, तर ते प्रॉपर एडिटिंग करून करावं करावं लागतं की काय आपण नक्की दाखवतो आहे, <clears throat> ते सिक्वेन्स बरोबर आहे का, ते कंटेंट बरोबर आहे का, ते म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे बरोबर जात आहे का, ते करायचं आहे. त्यामुळे माझा ते मी गेला तर एक लास्ट ब्लॉग होता I guess, मी कोकणात गावी आलो, तो गणपतीमधला नाही, तो गणपती 2 वीक अगोदरचा आहे, तर तो आहे. तर सध्या मी हा ब्लॉगमध्ये इंटरप्शन म्हणून टाकतो की आपण सध्या थांबलो आहे, कारण का त्यासाठी की ऑफिसची कामं करतो. मेन म्हणजे गणपतीला आपण गावी आलो तर Ganpati Bappa चं स्थापना, पूजन, एव्हरीडे नैवेद्य, आरती, सगळ्या गोष्टी आहेत. प्लस आपली भावकी असते गावाला, त्यांच्याशी भेटणं वगैरे असतं. बऱ्याच गोष्टी. आपलं रामेश्वर ग्रामदैवत मंदिर आहे, रवळनाथ मंदिर आहे आपलं, आपल्या मिळणला पण मंदिर आहे. तर सगळ्या म्हणजे तिकडे आई आता जाणार आहे गेस वाटतं. <clears throat> तर त्या सगळ्या गोष्टी तिकडे आहेत. तर मग ते सगळं करून म्हणजे मॅनेज करून, ऑफिसची कामं करून, प्लस नंतर मग आपण थोडं Vaibhavwadi त जा, बाजारपेठेत तिकडे काय बघ शॉपिंग वगैरे करायची असेल तर त्या सगळ्या गोष्टी करता करता वेळ लागतो. मग ते एडिटिंगला वेळ मिळत नाही, परत भजन असं चालू चालू होणार आहेत. तर म्हणून म्हटलं की आपण एक छोटासा तुम्हाला एक इंटिमेशन ब्लॉग देऊया की कणकवलीनंतर मी कणकवलीचा जो ब्लॉग आहे ना लेटेस्टवाला गावी येताना, तो ब्लॉग पुढे मी कंटिन्यू करून मग गणपतीचा एक ओव्हरऑल ब्लॉग आपण शूट करतो, तो अपलोड करणार. आणि नंतर मग बाकीचं आपलं जे डेली ब्लॉग आहे गणपतीमध्ये आपण आलो गावी ते चालू असणार. तर आणि हा ब्लॉग मी काही एडिटिंग करणार नाही, हा जस्ट एक रॉ व्हिडिओ असणार माझा आणि हा जस्ट अपडेट करून देणार. आणि तुम्हाला दाखवतो मी व्ह्यू कसा सध्या घराच्या बाजूला, कारण का मी आता गावी आलो आहे तर इकडे माझा फेवरेट व्ह्यू आहे ॲक्च्युली. हे पण पूर्ण भरलेलं असतं का तेव्हा, पण आता ह्या वर्षी नाही केलं त्यांनी, 2 वर्ष आली. पण हा व्ह्यू बघा, तुम्हाला खरोखर आवडेल. आणि नंतर मी एक दोन नंतर व्हिडिओमध्ये मी शूट केलेलं आहे ते गावच्या नदीचं अफलातून. मुंबईला जायचं म्हणत नाही करत, पण ठीक आहे. आता काय लोन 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 आहे ज्यांच्याकडे त्यांना माहिती आहे की काय परिस्थिती असते आपली. ठीक आहे, तर चला दाखवतो व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ इकडेच नक्की मी थांबवतो, म्हणजे सध्या एंड नाही बोलू शकत, थांबवतो हा व्हिडिओ इथे. आणि नक्कीच तुम्ही सपोर्ट करता तर ऑलवेज ॲडजस्ट करून घ्या, काय चुकलं असेल तर क्षमा असावी. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं बटन असं ब्लॅक कलरचं बटन असेल ते सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या गावाबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या प्रथेबद्दल सगळ्यांना कळेल. ओके, आणि आपल्या चॅनलबद्दल पण इन शॉर्ट सगळ्यांना कळेल. तर लवकरात लवकर आपण नवीन लोकांना भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ नाथ नाथ. आता व्हिडिओ बघायला ऑसम व्ह्यू आहे, एकदम भारी. ते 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 भात जिकडे झाला आहे ना तिकडे सुगरण आणि मुनिया असे बर्ड आहेत, चिमणीसारखा प्रकार असतो तो. ते तिकडे येऊन ते वरचे दाणे दाणे बघा इकडे दिसत दाणे, ते पिवळे पिवळे झालेत ना, हे ते दाणे खायला येतात ते. <clears throat> Sorry, ते येतात. आणि हा व्ह्यू बघा, ज्यांना ज्यांना व्ह्यू आवडले त्यांनी नक्कीच स्क्रीनशॉट काढा आणि या चॅनलवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. आणि प्लस आपलं इंस्टाग्राम हँडल आहे rane.vinay87, त्यावर तुम्ही टॅग करू शकता.
हो, पहिले हे पण पूर्ण भरलेलं असायचं, पण आता ती बोलली वैशू की मी सध्या नाही करत. आणि जमलं पण पाहिजे ना, तिला पण बरीच कामं आहेत. आणि मुलांचे शिक्षण, त्याची मुलं एक चांगली गोष्ट मला आवडते, त्याची मुलं सगळी शेतीची कामं करून, घरची कामं करून, गुराढोरं बघून, अभ्यास करून ते लोकं चांगल्या मार्काने 10वी 12वी पास झाले. मोठा श्रेयस 12वी पास झाला आहे चांगल्या मार्काने आणि छोटा सुयोग तो पण चांगल्या मार्काने पास झाला आहे. ओके, तर आपण आता शक्यतो मोस्टली रीलवरतीच मी सध्या कॉन्सन्ट्रेट करतो, कारण पटापट ते बरं पडतं मला करायला. तर हा असा आमचा गावचा व्ह्यू. पण एक गोष्ट आहेच, पण एक गोष्ट आहे की जे म्हणजे पप्पा होते, आजी होती, काका होता, बाळू काका, तेव्हा तर भारी होतं ते, एकदम एकदम सॉलिड होता तो टाईम. सध्या ते नाही आहेत तर जरा काहीतरी राहिल्यासारखं वाटतं आहे, पण ठीक आहे, ते आहेतच, एवढंच आपण मानतो. आणि आहेतच ते जाणीव होते जागोजागी आपल्याला. तर <clears throat> आणि आता बाकीच्या गोष्टी आपण नाही डिस्कस करू शकत किंवा बोलू शकत सगळ्याच गोष्टी. तर आता मग शक्यतो आपण मग म्हटलं की जस्ट चाललं आहे, जाऊ दे, लाईफचा पार्ट आहे, चालत राहायचं. अरे बेडूक बघा पाय खालना गेला वाटतं. इथे पक्षी आहे बघा मुनिया, तो पण हे दाखवतो तुम्हाला. अहो बेडूक आहे छोटा, पळाला पटकन उडी मारून. आणि बघा इथे मुनिया तो इथे आला वरती, अरे उडाला गेला. हे छोटे पक्षीला म्हणून, पक्ष्यांना म्हणून ती प्रॉपर हे लागते, काय म्हणतात त्याला, ती झूम लेन्स पाहिजे. तिकडे गेला एक दुसरा ब्लॅक मुनिया. बघूया आपले झूम लेन्स अनंतरीना आलाय. ड्रोन आला तर भारीच आपलं काम होईल. मग तुम्हाला काही कंटेंट अशी दाखवतो ना, नदीवरचा व्ह्यू, शेतातला घर आपलं, भारी भारी. चलो मग भेटू.